गार्डन मध्ये निघालतं ते जायचं तो.
त्याचाच जोडा
मी पुढे कापा जाताय रे.
वाना रे, मागे वाना रे.
घेते ना.
आहे, आहे.
सटाच्या आतमध्ये एकटा चिकना आहे. चटकी जातोय की दातातून.
ओ, हे आधी आधी नंबर लिही ठेवा त्या तो कल्पेशचा एकदा नंबर सापडत नाही लवकर.
अरे सेव करा ना, सर्पमित्र म्हणून सेव करा.
लगेच गेला बोलतोय. होय रे, मागे होय रे, इकडे वा.
गुरुजी. ओ गुरुजी.
कोणचा आहे धामण आहे का? तू बी पकडण्याला लागलाय का तू बी?
काय शांत बसा ना बे हो.
शिकतोय बरे. वाढला सोडला.
मोबाईल करता तुम्ही व्हिडिओ? नुसतं पकडी ठेवा ना. दिनू काका, दिनू काका हो.
हा, बस इतला बरोबर येतो अँगल.
तर मित्रांनो नमस्कार, मी Sarpmitra kalpesh salunke. आपल्या चिनाल गावातील कॉल आहे. इंडियन रॅट स्नेक धामण जातीचा साप आहे मित्रांनो. धामण जातीचा साप हा पूर्ण बिनविषारी असतो. जवळ आहे. पूर्ण बिनविषारी साप असतो मित्रांनो हा. आणि याची जी लांबी आहे मित्रांनो ते 10 ते 11-12 फुटापर्यंत वाढतो. अजून याची लांबी असू शकते 8-8.5 फुटापर्यंत. हा साप आपण रेस्क्यू केला इकडे चिनाल गावामध्ये सतपंथी मंदिर आहे तिथे. आधी पण एक रेस्क्यू केला होता मी इथे एक 10 ते 12 दिवसाच्या अगोदर. आणि लगेच दुसरा पण कॉल आहे मित्रांनो आपण, तर त्याला आपण सुरक्षित रेस्क्यू केला आहे. आणि पर्यावरणामध्ये म्हणजे सातपुडा पहाडात आपण याच्या अधिवासात आपण याला रिलीज करणार आहे मित्रांनो. हा साप चावला मित्रांनो तर घाबरून जाण्याचा प्रयत्न नाही, काहीच नाही करायचं. फक्त एक टीडीचं इंजेक्शन घेऊन घ्यायचं आणि जिथे हा साप चावला आहे ते जखम डेटॉलने स्वच्छ धुवून टाकायची. किंवा मग आपल्याला नाही समजलं तर जवळचे सर्पमित्र आहे मित्रांनो, त्यांना कॉन्टॅक्ट करून सांग बा आम्हाला कोणता साप चावला काय चावला आहे, ते टिकमार पाहतील जिथे चावला तिथे. आणि ते टिकमार पाहून ज्याला चांगला अनुभवी सर्पमित्र आहे तो लगेच सांगू शकतो साप कोणत्या जातीचा साप चावला, विषारी बिनविषारी. तर मित्रांनो या सापाचं जे खाद्य आहे ते उंदीर आहे. उंदीर खाद्य म्हणून या सापाला भरपूर आवडतं मित्रांनो. तर म्हणून याचं नाव इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक आहे मित्रांनो. याला घोडा पछाड पण म्हणतात. घोडा पछाड यासाठी की या सापाची जे स्पीड आहे मित्रांनो चालायची, ते घोड्याबरोबरीच्या स्पीडने असा पळू शकतो मित्रांनो. याचं जे ओळख आहे मित्रांनो, तोंड छोटं असतं एकदम आणि शेपटी आणि कुचीदार असते आणि तोंडाच्या मागचा जो भाग आहे मित्रांनो तो जाडा असतो, काळ्या कलरचा असतो किंवा किंवा पिवटसर कलर येतो. खालच्या साईडने पण पिवळा असतो किंवा खालच्या साईडने पांढरा पण येतो मित्रांनो हा साप. याच्या तोंडावरती याची ओळख आहे मित्रांनो, तोंड छोटं असतं शरीरापेक्षा आणि बाईट पण भरपूर जोरात करतो मित्रांनो. तर असा साप दिसल्यास त्याला असा पकडण्याचा प्रयत्न नको करा. पूर्ण अनुभवी ट्रेनिंग, पूर्ण अभ्यास, पूर्ण ते असलं तरच मित्रांनो असा साप पकडण्याचा प्रयत्न करा. नाहीतर असे साप पकडण्याचा असे व्हिडिओ पाहतात आमच्या सर्पमित्रांचे आणि बरेच लोक पकडण्याचा प्रयत्न करतात आणि थोड्याशा चुकीमध्ये त्यांना साप बाईट होतो. बरे आम्हाला तरी कधी कधी साप बाईट होतात, तर नवीन माणसाचं तर विचारताच सोय नाही. तर या गावातील आपल्या सतपंथी मंदिराजवळील या लोकांचे खूप खूप अभिनंदन, खूप खूप आभार मानतो की यांनी या सापाला मारलं नाही, याला वाचवलं, याला जीवनदान दिलं.
हा, दे दे दे.
जाय रे, घे, जाय रे.